नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामातील सोयाबीन आणि कापूस शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. ती म्हणजे प्रति हेक्टरी पाच हजार रुपये असं अनुदान त्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर कशा पद्धतीने मिळणार आहेत, कसे शेतकरी पात्र असणार आहेत, याचा शासन निर्णय पण प्रदर्शित झालेला आहे. याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर चला माहितीला सुरुवात करूया.
तर मंडळी तुम्ही बघू शकता, सन दोन हजार तेवीसचा खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा शासन निर्णय आलेला आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री तथा मंत्री वित्त यांनी दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सन दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये कापूस व सोयाबीन पिकाच्या राज्याच्या शेती उत्पादनास मोठा वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळे झालेल्या किमतीला घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावं लागलं. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप स हंगाम म्हणजे दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा केलेली आहे. तर यामध्ये निर्णय काय आहे, शासन निर्णय ते बघूयात. राज्यातील दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार तर दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी पाच हजार रुपये म्हणजेच दोन हेक्टरच्या मर्यादात अर्थसहाय्य मंजूर करण्याची मान्यता देण्यात येत आहे. वरीलप्रमाणे अर्थसहाय्य अदा करण्याकरता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये म्हणजेच एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये दोन हजार सहाशे चौसष्ट शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी अशा एकूण एक्केचाळीस चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतक्या खर्चाची मान्यता देण्यात येत आहे. सदरचा खर्च कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादकता वाढ व मूल्यसाखळी वाढ विशेष कृती योजनेच्या लेखवर्षी खालील मान्यता देण्यात येत आहे. तर सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीचे पात्राचे निकष पण दिलेले आहेत. म्हणजे याचे पात्र काय असणार आहेत, तर याच्यामध्ये पात्रता बघूयात. राज्यातील दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार तर दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी पाच हजार रुपये म्हणजे दोन हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य अज्ञात राहील. आता दुसरी एक पात्रता काय असणार आहे, राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे अशा नोंदणीकृत शेतकरीच अर्थसहाय्यकरता पात्र राहतील. ई पीक पाहणी ॲप पोर्टलवर नोंद असलेल्या क्षेत्रानुसार व त्या प्रमाणातच परिगाणी करून अर्थसहाय्य अनुदाय राहील. सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणाली प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये किंवा थेट लाभ हस्तांतरांच्या हस्तांतराच्या म्हणजेच डी बी टी माध्यमाच्या अर्थसहाय्य जमा करण्यात येईल. म्हणजे डी बी टीच्या मार्फत तुम्हाला हे पैसे जमा करण्यात येतील. सदर योजना फक्त दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीची मर्यादित राहील. तर मंडळी, अशा प्रकारे हा जी आर होता. या जी आरमध्ये शेतकऱ्यांना सोयाबीन व कापूस खरीप हंगामामधील जे काही अनुदान मिळणार आहे ते हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे मिळणार आहेत. तर हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.